अंगणवाडी सेविका मदतनीसांसाठी मोठी धक्कादायक बातमी आली. सरकारचा हा मोठा निर्णय. अंगणवाडीसेविका मदतनीसांच्या नोकरीवर गदा. नऊ फेब्रुवारी मोठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. मनपा अंगणवाड्यातील मुलांच्या पटसंख्येत घट, अंगणवाडीसेविका मदतनीसांच्या नोकरीवर गदा. गेल्या काही वर्षापासून मुलांची संख्या घटत असल्याने महानगरपालिकेतील समाज कल्याण विभागाअंतर्गत अंगणवाडी सेविकांसह मदतनीसांना कमी केले जाणार आहे. लवकरच अंगणवाड्यातील मुलांच्या संख्येबाबत सर्वेक्षण केले जाणार आहे. महापालिकेच्या शहरात सुमारे तीनशेच्या आसपास अंगणवाड्या असून मुख्य सेविका, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्यावर या अंगणवाड्याची जबाबदारी आहे. आर्थिक दुर्बल घटकातील मुलांना शिक्षणाचे धडे दिले जातात. दरम्यान मागील काही वर्षात शहरात खाजगी अंगणवाड्यांची संख्या कमालीची वाढल्याने मनपाच्या अंगणवाड्यामध्ये मुलांना टाकण्याचे प्रमाण कमी होत चाललेले आहे. महापालिकेच्या अंगणवाड्यामध्ये मानधन तत्वावर तीनशे दहा अंगणवाडी सेविका, दोनशे अठ्ठ्याऐंशी मदतनीस व सहा मुख्य सेविका सद्यस्थिती कार्यरत आहेत. दरम्यान मुलांची संख्या रोडावल्याने महापालिकेच्या समाज कल्याण विभागाकडून शहरातील अंगणवाड्यात येणाऱ्या मुलांचे सर्वेक्षण केले जाणार आहे. घटलेल्या संख्येवरून अंगणवाडी सेविकांसह मदतनीसांना कमी केलं जाणार आहे. मनपाच्या समाज कल्याण विभागांतर्गत अंगणवाड्याचा विषय येतो. एकोणीसशे चौऱ्याण्णवपासून सेविका व मदतनीस मानधन तत्वावर काम करत आहेत. मात्र अंगणवाड्यामध्ये मुलांची संख्या कमी झाल्याचे कारण देऊन त्यांना कमी केले जाणार आहे. पुढील दोन ते तीन दिवसामध्ये अंगणवाड्याचे सर्वेक्षण करून सुरू होणं केले जाणार आहे. असून दीड ते दोन आठवड्यात सदर सर्वेक्षण पूर्ण होईल. मुख्य सेविकांसाठी आठ हजार पाचशे रुपये, सेविकांना सात हजार सहाशे वीस रुपये तर मदतनीस म्हणून काम करणाऱ्या महिलेला सात हजार रुपये दिले जातात. मनपाच्या अंगणवाड्यामधील मुलांची संख्या घटली आहे का याची माहिती घेण्यासाठी सर्वेक्षण केले जाणार आहे. पटसंख्या घटल्याचे समोर आल्यावर सेविका व मदतनीसांची कपात केली जाईल. नितीन नेर, मा उपायुक्त, समाज कल्याण मनपा.